काय सोन्या, का आलायस?
काय ना बघा, आत्ता आलोय जस्ट.
बरं आहेस का?
होय, हाय की. तुम्ही?
हाय हाय, बरं आहे, बरं. मग किती दिवस आहेस आता?
हाय, एक 4-5 दिवस.
बर बर बर, जा मग घरला भेट जा. आई वडिलांचं.
होय होय, हा चालतंय.
अच्छा.
चला पाराखाली जरा बसूया, पोरं जरा असली आपली टाइमपास जरा होईल. आहे ना, आज पाराखाली कोणच नाही वाटत. नाही, कुठे गेली सगळी? आहे सगळी, आपण बसूयात. काय आहे, कोण आहे का नाही? कुठे गेले सगळी आज? हा, एक सेकंड कोण दिसेना. काय पडते? अरे बरत्या, अरे बरत्या, अरे ऐका येत नाही वाटते त्यांना, कानात का बोंड्या घातल्या वाटते. जाऊ दे, तर काय करायचं? चला गाणी तर ऐकत बसावं जरा मोबाईल मध्ये. अशी दिसली नाही की मग ते जीवाला माझ्या गोर, तुझ्या अशी दिसली नाही की मग ते जीवाला माझ्या गोर, व्हायला लागले गोर नाही गोपाल करे.
अरे लका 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 लका, आता रे आयला म्हटलं खुळ सुधारला असेल, पण नाही लका, लग्नाचं वय झालं तरी तसंच आहे लागा.
व्हायला लागले गोर मला व्हिडिओ कॉल करे.
पोर वाटते आयला, त्याची मजाच करतो. कोण आहे रे गुळ?
कोण आहे? कोण आहे? कोण कोण आहे? कोण कोण आहे? कोण आहे? अरे नासक्या, तोच वे. हा
लका मला वाटलं सुधारला असशील, पाक लग्नाचं वय झाले तरी लागा तसंच आहे लागा.
लो बाबा, सुधारलो मी, तुझ्या सांगलो सुधारलो मी, चांगला बा.
आयला लागले पोर, व्हिडिओ कॉल कर.
अरे असं पण हे उमर सुधारले की नाही, बिघडली की?
गाडी म्हणते लागा.
अरे तसं नाही सोन्या, कोण नव्हतं पाराखाली, म्हटलं गाणी जरा ऐकत बसावं का मग. हा?
काय लागा सुधारलेलं नाही लागा.
हा, असू दे, राहू दे. कधी आला सोन्या तू?
आलोय, सकाळी आलोय.
कसा आहेस मग सोन्या?
आहे की बरा, तू कसा आहेस?
तू तुला कसा वाटतो?
खोळा.
अरे गेलस की बाद झालं की आता रे का? हा.
बर बर, तू एकटाच, बाकीची कोण नाही ती?
अरे काय माहित कुठे गेले ती, म्हणून तर मोबाईल मध्ये गाणे ऐकत बसलो होतो. गाणे ऐकत रंगात झालो त्या का जरा. मग आलाय, चल नाश्ता वडापाव भजी दे चल.
अरे नाही रे, पैसे नाही ती.
काय लेका, कशाला तुम्ही कामाला जाता रे? हा लेका बघल तेव्हा तुम्ही कायम लेका भिकारीच, कायम बघल तेव्हा तुमचं किस्सं मोकळं गावाकडे आलो, कशाला तुम्ही कामं करता रे?
ए बाबा, लई करू नको, चल देतो.
हा असं आहे व्हय, पैसे असून नाही म्हणता येईल का तुम्ही? हा चल चल, चला 2-3 वडापाव खाणार.
ए चल.
कोणाला वाटत? हॅलो, हा बोला की रामभाऊ. हा जत्रा आहे तुमच्यात? हा हा येतो येतो, हा येतो, हा ठीक, हा येतो. हा बाय. सोन्या, काय काम आहे तुला आज?
नाही, काय काम नाही.
मग चल रामभाऊच्या घराला यात्रा आहे, तिकडे जेवायला जायचं आहे.
मग कधी जायचं आहे?
संध्याकाळी जायचं आहे.
रात्री जायचं बाबा.
होय.
अरे पण गाडी रे.
हा होईल का? अरे दीपकची गाडी आहे, ती मागतो. ते कारखाना 6 वाजता सुटते, परत काय काम असते त्याला.
मग दिल का देव?
देते, माझं नाव सांगा मला देते कोण पण.
आणि गाडीत तेल
तू टाक की.
तू टाक आता, एवढा वडापाव चारला नाही हो तुला मी.
हा आयला मलाच गरज आहे. चालते, टाकतो मी. चल.
हा चालतंय चालतंय. <laughs> आईला दाताव दात आपटायला लागलं. कसली थंडी आहे गावाकडे. जेवायला जायला आलोय खरं, पण आईला आमचं जेवण होईना म्हणजे बरं का नाही म्हणून जायला. आणि येते का नाही? उशीर झालं आयला वाट बघत. आयला आलं बहुतेक, येत आहे बहुतेक.
आवाज नाही तुझं? अरे चांगलाच गारात लागली का सोन्या?
अरे किती उशीर झाला का वाट बघत बसलोय का इथं थंडीने का माझं चिकन झालं असतं.
कशी आहे आपल्या गावाची थंडी?
बेकार थंडी आहे का.
मग शहरात थंडी वाजत नाही काय?
अरे एवढी कुठली रे, ही पण घालू वाटत नाही.
होय.
होय होय, चल चल, मला का तो रस्सा दिसायला लागलाय लवकर.
चल चल, जायचं आपल्याला अजून लय लांब जायचं आहे.
थंडीत मस्त रस्सा एवढ्या गरमागरम.
सोन्या, थंडी लगेच झालं होतं.
हा म्हणजे
म्हणजे काय? अरे तिथे गेल्यावर तांबडा पांढरा असा आहे.
हा हा त्या आरती म्हणतेस रे. हा नाही, मला जरा वेगळ्या आरती वाटलं रे.
तुला काय वाटलं? काय का सोन्या, गावाकडनं आलाय म्हणून काय तुला हे झालं?
होय होय, असू दे बाबा, चल. पाच गाईला पात्र खाल्लं पाहिजे बा आता.
अरे सगळं पत्ता आहे का तुझ्या?
नाही, कमराला नाड आहे.
आलाय होय, दिला काय चालून जेवायचं
होय मग काय, त्यालाच पैसे गेलं पाहिजे ना, आपलं वसूल झालं पाहिजे.
तर लक्षात ठेव, जेवण दुसऱ्याच आहे, पोट आपला आहे.
काय होय होय, एवढं पण लय खायचं नाही.
हा चालतंय, गावात थंडी गाडी जाऊन पाहुणा
होय, पाहुणा बोलवा आपल्याला एवढं खाल्लं म्हणजे. हे घर काय
हा इकडे आहे.
तू चल की पुढे.
ए, थांब जरा, चेहरा बघतो.
होय, मी पण चांगला दिसतो.
बाबा लगीन झालेलं नाही आपला अजून. पाहुण्यात काठी बिटी जरा
नाडाची कुठं बाहेर.
हो, माझ्या हात गेल्या पाहिजे. काय बोलू नको. रामभाऊ येऊ का?
या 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 पाहुणे या.
हा बरं आहे का?
पांदे पांदे हाय हाय, तुम्ही कसं आहे?
बाय बाय.
या या बसा.
रस्सा मात्र एक
रामभाऊ, जेवण एक नंबर होतो का? एक नंबर जेवण होतो का?
पाहुणे टावेल या.
मी पुसला शटरला.
होय, चालते पाहुणे, जाऊ का?
चालतंय चालतंय.
चालते, जेवण छान होतं का?
बरोबर.
हा.
रस्सा मात्र एक नंबर होता.
जाऊ. चला, जातो.
चालतंय चालतंय.
हा.
पोचले फोन लावा.
हा, लावतो लावतो, आठवून लावतो.
हा.
लांब जायचं आहे.
बर.
हा, जातो.
पण काढ गाडी, जेवल्यावर तर आता लय थंड वाजणार आहे.
ए नको, जाऊ जा पाहुणे, जाऊ विचारतो त्याला लग्नाला बाई, विचारतो त्याला काहीतरी.
ए यार, खुळ वेळेस काही जेवण दिलं तेच महत्वाचं आहे, चल आपला.
अरे खोया द्यायच काय, एवढ्या थंडी चालू आता नाही एवढं जेवायला तेवढ्यासाठी आलोय.
त्यासाठी झाले तुझे.
मग काय, तुला काय माहित आहे?
अरे पण नको, एवढ्या थंडीत मार सोसायचा ना आपल्याला.
हो, चल मग, जाऊ दे मग, चल.
चल ही गाडी.
हा, गाडी मी चालवायची होय.
हा मग तू चालू, मला कुठे येते गाडी.